भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर दिघे साहेब, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून आजच्या या आभार सभेसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे मुख्य नेते, तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके आदरणीय नामदार Eknath Shinde साहेब, या जिल्ह्याचे मंत्री महोदय आदरणीय दादाजी भुसे साहेब, आमदार कांदेजी, त्याचप्रमाणे आमच्या मीनाताई, वाघमारेताई, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे व्यासपीठावर बसलेले सगळे प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरणीय खानदेशामध्ये शिंदे साहेब आभार सभा घेण्यासाठी आले त्याबद्दल त्यांचा मी खूप आभार मानतो. मला 5 वर्षापूर्वीचा काळ आठवतो की ज्यावेळेस शिवसेनाचं सरकार आलं आणि ते सरकार कसं आलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. सरकार आल्यानंतर कोविड आला, तोही आपण सगळ्यांनी पाहिला. पण त्याच्यानंतर झालेला जो उठाव आहे त्या उठावानंतरचं जे 2.5 वर्षाचं सरकार आलं, लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जर आपण पाहिले तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण साफ होऊ अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं. पण ज्यावेळेस शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे निर्णय घेतले आणि निर्णय घेऊन हे दाखवून दिलं की या राज्यामध्ये जे निगेटिव्ह तुम्ही फळवत आहेत त्याचं उत्तर मी कामाने देणार आहे. आणि काम करून या माणसाने या महाराष्ट्राचं चित्र बदलवलं आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांचं तिघांचं सरकार या राज्यामध्ये आलं. आम्हाला तोही काळ आठवतो ज्या काळामध्ये आम्ही उठाव केला, सुरत मार्गे आम्ही गुवाहाटी गेलो. त्यावेळेस गद्दार, खोके हे शब्द आजही आमच्या कानामध्ये गुणगुणतात. त्यावेळेस आम्ही आमच्या मंत्रिपदाचा विचार केला नाही, त्यावेळेस आम्ही आमची आमदारकी जाईल याचा विचार केला नाही, त्यावेळेस शिंदे साहेबांचे मंत्रिपद जाईल त्याचा विचार त्यांनी केला नाही. 50 शिलेदार शिंदे साहेबांबरोबर गेले. त्याप्रमाणे बाजीप्रभू देशपांडे लढत होते. बाजीप्रभूंकडे 50 लोकांचं सैन्य होतं, समोर मोगलांचं सैन्य होतं. तीन दिनचा आवाज येत होता, इकडनं हर हर महादेवचा आवाज येत होता आणि बाजीप्रभू सांगत होते, की महाराज, तुम्ही गडावर जा, तुम्ही गडावर पोहोचत नाही आणि तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खाली पडणार नाही. त्याचप्रमाणे या 50 मावळ्यांनी शिंदे साहेबांना वचन दिलं की साहेब, तुम्ही गुवाहाटी जा, गुवाहाटी गेल्यानंतर मुंबईच्या विधानसभेवर जोपर्यंत भगवा फडकत नाही तोपर्यंत मावळे तुमच्या बाजूला जाणार नाही. आणि त्याच पद्धतीनं तुम वो तीरे तलवार क्या जाने. तुम्ही शिंदे साहेबांना संपवण्याचा विचार काही लोकांनी ठरवला होता, पण हे शिंदे साहेब आहेत की ज्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं ज्यावेळेस दिघे साहेबांचं देहावसान झालं त्यावेळेस ठाण्यामध्ये शिवसेना राहील की नाही राहील, त्यावेळेस मी सुद्धा जिल्हा प्रमुख होतो. त्यावेळेस असं चित्र होतं की ठाण्याची शिवसेना संपली, आता ती उभी राहणार नाही. पण या पठ्ठ्यानं सोनगड्यांना बरोबर घेऊन दिघे साहेबांच्या बरोबरीचं जे काम होतं ते करण्याचा प्रयत्न केला आणि ठाण्याची शिवसेना वाचवली. त्यावेळेस बाळासाहेबांचं वाक्य होतं की एकनाथनी माझ्या ठाण्याची शिवसेना मोठी केली, हे बाळासाहेबांचं वाक्य होतं. अभिमान धरू, बलिदान करू, शिवरायांचा भगवा ध्वज इंच इंच चढवू, आम्ही ना कुणाचे दास, मनाती धरून इतिहास ध्यास, नवा इतिहास घडवू, भगवा इंच इंच चढवू. अशाच पद्धतीचं कार्य शिंदे साहेबांनी या ठिकाणी काम केलं. साहेब, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे काम केलंय, लाख करो कोशिश तुम्हें मिटाने की, तुम्हारा नाम न मिटा पाएंगे वो. लाख करेंगे कोशिश, वो तुम्हारा नाम न मिटा पाओगे, क्योंकि तुम्हारे चाहने वाले तुम्हारा नाम कागज पर नहीं, दिल पे लिखते हैं. त्यामुळे तुम्ही जे लोकांकरता काम केलंय, तुम्ही जे जनतेकरता काम केलंय, तुम्ही जे शेतकऱ्यांकरता काम केलंय, तुम्ही लाडक्या बहिणीकरता काम केलंय, मुलींकरता काम केलंय, अरे तीर्थयात्रेला जाणाऱ्या भाविकांकरता सुद्धा काम केलंय. गणपती बाप्पा पण आपल्या बरोबर आहे, दुर्गा आई आपल्या बरोबर आहे, भवानी माता आपल्या बरोबर आहे. समोरचांचा सत्या.